है और वाणी मधुर हो तो चरित्र नजर आता है. महाराजांना विनंती आहे की आपण
सर्व मंगल शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण, त्याचबरोबर या दोन्हीही मुलांचे गुरुजन या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या गुरुजनांच्या सर्व गुरुजनांसाठी मला असं वाटतं की बाबा आतापर्यंत सर्व सन्माननीय सदस्य बोलत असताना बोलण्याच्या माध्यमातून गुरुजनांचा भरपूर असा वाहवा झालेला आहे. पण आतापर्यंत जेवढे काही सन्माननीय सदस्य बोललेले आहेत त्या गुरुजनांसाठी एक जणांनी आलेल्या पाहुण्यांपैकी टाळ्यांचा आवाज फारच कमी आल्यासारखा वाटला. त्यासाठी सर्व गुरुजनांसाठी टाळ्यांच्या कडकडामध्ये त्यांचं आपण सहर्ष स्वागत करावं असं मला वाटतं. आणखीनही आवाज जरा कमीच येत आहे. महाराज लोकांना कसं सवय वेगळी आहे, त्याच्यामुळं सर्व गुरुजनांसाठी टाळ्यांच्या कडकडामध्ये आपण त्यांचं सहर्ष स्वागत करावं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आलेले सर्व डॉक्टर मंडळी त्यांचं सुद्धा आपण टाळ्यांच्या सहकार्यामध्ये आपण स्वागत करावं. त्याचबरोबर या नगरीचे विद्यमान आमदार साहेब कार्यसम्राट असे त्यांची उपाधी आहे. आणि बऱ्याच वेळेस आम्ही दुसऱ्या तालुक्यामध्ये जात असताना आम्ही म्हणत असतो की आमच्या आमदार साहेबांनी वाडी तंड्यावर रस्ते सुंदर आणि छान केलेले आहेत आणि आमच्या कुठल्याही तालुक्यामध्ये जात असताना शंभर एकशे वीसच्या स्पीडच्या खाली गाडी नेण्याची आवश्यकता नाही, इतके रस्ते आमचे चांगले आहेत असं आम्ही आमदार साहेबांबद्दल मोठ्या गौरवानं म्हणत असतो. त्यांचं सुद्धा आपण एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्या दोन्ही मुलांना घडवण्यासाठी जे शिक्षक वर्ग आहे, आता प्रत्येकाचे नाव सगळ्यांनी घेतलेलं आहे त्याच्यामुळं, आणि त्यानंतर माध्यमिक, प्राथमिक आणि माध्यमिक आणि त्यानंतर अकरावी आणि बारावी अशा ज्या ज्या सरांनी त्यांचं कार्य घेतलेलं आहे, Sanjeev sir Doiphode, Padmakar Koyle sir, Ashok Satnure sir, Dattatray Mete sir, Avinash Palekar sir आणि प्राचार्य तोटरे सर आणि भार्गव राजे सर, या सगळ्या गुरुजनांची अतिशय या दोन्हीही मुलांवर ज्यांच्या संस्काराच्या माध्यमातून, त्यांच्या मेहनतीच्या माध्यमातून आज त्यांचं जीवन हे सफलतेकडे नेण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना या ठिकाणी अनेक जण आलेले आहेत. आणि त्याचबरोबर आत्ता आमदार साहेबांनी बरंच याच्या मागे दिलेलं आहे, पण बाकी सगळं आमदार साहेब बोलतील, महाराज थोडं शिल्लक ठेवतील. त्यामुळे या ठिकाणी आलेले सगळेजण आणि या नगरीमध्ये सापापासून वाचवण्याचं कार्य आपल्या सगळ्यांचं असणारं डॉक्टर पुंडे सर यांनी सुद्धा या मुखेडसाठी अतिशय गौरवाचं कार्य केलं आहे. त्यांचं सुद्धा आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून एकदा स्वागत करावं.
आणि हे सगळं करत असताना या ठिकाणी कौरवार सरांनी सांगत असताना सूत्रसंचालनामध्ये डॉक्टरीनबाईंनी अतिशय सुंदर असं सांगितलेलं आहे की इकडले पाहुणे, तिकडले पाहुणे, आजूरचे पाहुणे, इकडले आजूरचे, तिकडले आजूरचे, सोमवार परिवार, कौरवार परिवार, आणखी दुसरे महाजन परिवार, हे सगळं सांगत असताना अतिशय मला असं वाटलं की कुठंतरी जसं मेडिसिनमध्ये कॉम्बो पॅक निघालेला आहे की सगळं त्याच्यामध्ये काही ना काही, काही ना काही, काही ना काही एक दोन तीन चार कंटिन्यू गोळी एकच गोळी दिल्यानंतर पेशंटचा इलाज करावा, तसं या ठिकाणी डॉक्टरीनबाईंनी सुंदर असं नियोजन सांगितलेलं आहे सांगत असताना सूत्रसंचालनामध्ये. पण हे मला असं वाटतं की बाबा सगळं सांगत असताना आपले जे छोटे डॉक्टर आहेत होणारे मार्केटमध्ये सध्या नवीन अवेलेबल तयार होत आहेत, पण त्या डॉक्टर साहेबांनी स्वतःच्या सूत्रसंचालनामध्ये किंवा मनोगतामध्ये व्यक्त करत असताना त्यांनी असं सुंदरसं असं सांगितलेलं आहे की माझ्या जीवनामध्ये गुरूंचं काय महत्त्व आहे, माझ्या प्रत्येक शिक्षकांचं काय महत्त्व आहे आणि त्याचबरोबर शिक्षकांनी मला वेळोवेळी कसं मोटिवेशन केलेलं आहे. मी दहा दहा प्रश्न विचारला तरी सरांनी मला मोठ्या आनंदानं आणि मोठ्या प्रेमानं मला तो विषय समजून सांगितलेला आहे. आणि ज्यावेळेस मी खचत जात होतो त्यावेळेस भार्गव सरांनी कशा पद्धतीनं मला सांगितलं की मला शंभर टक्के तुझ्या ताईपेक्षाही पाच दहा मार्क वाढल्याशिवाय राहणार नाही. ज्यावेळेस आपण मोटिवेशन करतो तर निश्चितरित्या समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये, पालकांच्या पेक्षाही मुलांच्या मनामध्ये निश्चितरित्या मला असं वाटतं की आशा दाखवल्यानंतर आशा पूर्ण करण्याचं साहस त्या मुलामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा का गुरुजनांची थाप त्या पाठीवर पडली की निश्चितरित्या त्या व्यक्तीचं जीवन हे सफल आणि उन्नत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यानंतर या ठिकाणी सांगत असताना बरेच जण असं म्हणले की बाबा भार्गव सर डॉक्टर लोकांची फॅक्टरी काढत आहेत. खरोखर चांगली गोष्ट आहे. अनेक डॉक्टर निर्माण झाल्याशिवाय अनेक व्हायरस निर्माण होत आहेत आणि त्या व्हायरसच्या माध्यमातून मल्टी स्पेशालिटी डॉक्टर निर्माण होणे अत्यंत आवश्यक आहे. पण हे सगळं करत असताना कोंडे डॉक्टरनी सुंदर असं सांगितलं की बाबा सगळं करत आहात तुम्ही, मान्य आहे. काही ठिकाणी आमचाच विषय, आम्ही जे डॉक्टर आहोत ते अर्जंट इलाज करण्यासाठी आमचं महत्त्व आहे, पण कधी कधी मुळातून उच्चाटन करण्यासाठी डॉक्टरांबाईच्याही औषधांचं मेडिकलचं अत्यंत आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळं सर्व शिक्षण जीवनामध्ये ज्या ज्या गुरूंचं स्थान आहे त्या त्या ठिकाणी ते सर्वच जण श्रेष्ठ आहेत. आणि म्हणून हे सगळं करत असताना या ठिकाणी महत्भाग्य असं आहे की सगळ्या उच्च शिक्षित लोकांमध्ये आज आमचा नंबर लागलेला आहे. सहजासहजी आम्ही मुखेड यांना अवेलेबल होत नाही, भेटतही नाही असं आमचं हे आहे. नायगाव असो, नांदेड असो, इकडे निजामाबाद असो, धर्माबाद असो, या ठिकाणी कार्यक्रमामुळे आमची धावपळ चाललेली असते. पण आज फक्त प्रथमतः डॉक्टर साहेबांनी म्हणले की महाराज तुम्हाला यावं लागतं आणि डॉक्टर साहेबांनी सांगितले की मला साडेतीनला यावं लागतं. जीवही धस्स केला त्या दिवशी. कार्यक्रम इतके आहेत, लग्नाच्याही तालिका आहेत आणि मला असं वाटतं की बाबा डॉक्टर साहेब आहेत, आधी डिहायड्रेशनची शिकायत चालू आहे. आता चांडोळकर सरांनी म्हणले मला अशा एवढ्या ह्याच्यामध्ये कार्यक्रम डॉक्टर साहेबांनी आयोजन कसं करणार आहे, इतकं सोपं आहे का? तीन वाजता कार्यक्रम. पण मी म्हणतो डॉक्टर साहेब तुम्ही काही म्हणा, लग्नाची तारीख आहे, तुम्ही थोडा वेळ वाढवून घ्या, पाच साडेपाच करा. डॉक्टर साहेबांनी ऐकलं, पण बऱ्याच डॉक्टर लोकांचे मला असं वाटतं की बा साडेपाचचा टाइम ठेवल्यामुळे सगळ्या डॉक्टर लोकांना वेळ भेटला आणि माझ्या विनंतीला मान देऊन डॉक्टर साहेबांनी थोडी वेळ वाढवून घेतल्यामुळं मला सुद्धा सगळे कार्यक्रम भागवत वगैरे करून यायला जमलं या ठिकाणी. पण हे सगळं करत असताना हे सगळ्यांनी गौरव आपण सगळ्यांचा केलो, पण बेस्ट हार्ट जर विचार करायचा झाला या ठिकाणी सगळ्यात सुंदर असा स्वीट हार्ट जर आपण म्हणायचं म्हटलं हृदय, तर मला असं वाटतं की बाबा डॉक्टरबाईच्या बोलण्यातून आमच्या डॉक्टर साहेबांचं आहे. कारण ते जर डॉक्टर साहेबांचं हृदय इतकं कोमल नसलं असतं तर हे सगळं होणं शक्यच नाही. आणि ह्या सगळ्या कारणीभूत या हृदयाला मला असं वाटतं की बाबा डॉक्टर साहेबांची पूर पार्श्वभूमी जर आपण पाहायची झाली, सलगर नगरीमधून आले, त्यांची लहानपणीच त्यांची बाकी जीवनचरित्राबद्दल जास्त बोलणं योग्य नाही, पण ज्या दवाखान्याचं नाव त्यांनी मातोश्री असं ठेवलं, त्यांच्या लहानपणीच आई गेल्यामुळं त्यांच्या हृदयामध्ये जे आईचं वात्सल्य प्रेम निर्माण झालेलं आहे, त्या वात्सल्य प्रेमाच्या माध्यमातून हे सगळं घडत आहे. आणि नवीन डॉक्टरांनी म्हटलं पप्पा मला असं वाटतं की मॉडर्न व्हावं पण संस्कृती विसरू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. पप्पा म्हणण्यापेक्षा जर वडील म्हणला, तीर्थरूप वडील म्हणला तर मला छान वाटलं असतं. कारण कसं आहे की डिअर हा शब्द इंग्रजीमध्ये कॉमन फॅक्ट आहे, बरोबर आहे का? My dear पप्पा, my dear sister, my dear सगळीकडे. पण तीर्थरूप हे शब्द जर मराठीमधलं जर पाहायचं झालं तर त्या प्रत्येक शब्दामध्ये समोरच्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे सिद्ध आणि साध्य केल्यासारखं होत असतं. म्हणून माझं असं मत म्हणते की मी असं म्हणत नाही की तुमच्यामध्ये खामी काय असं समजू नका, पण मला असं वैयक्तिक वाटलं या ठिकाणी किंवा ते योग्य राहिलं असतं. आणि ज्या हृदयामुळं हे सगळं कुटुंब एकत्रितपणाने तीन ते चार डॉक्टर नवीन या ठिकाणी आज होत आहे, त्या सगळ्यांसाठी आज कौरवार डॉक्टरांचं जितकं काही वर्णन करावं तितकं करणं तितकं सोपं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांचा त्याग. मला असं वाटतं की या दोन्ही डॉक्टर आणि डॉक्टरीनबाईच्या जीवनामधून आपण घ्यायला हरकत नाही, कारण संपत्ती कितीही कमवता येते, विचारवंत आचारवंत जर कमवायचे असेल तर सगळ्यात आधी आई वडिलांचं त्यासाठी त्याग करणं अत्यंत आवश्यक आहे असं माझं मत म्हणते. किती जरी शिक्षक मेहनत घेत असतील तर त्या शिक्षकांकडे जाणं, पोहोचणं, आपल्या मुलांमधले आपल्या मुलांचे काय कमी आहे काय जास्त आहे, त्यांच्यामध्ये आणखी मी काय सुधारणा करू हे विचारण्याचं काम जोपर्यंत पालक स्वतः करत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की बाबा त्या शिक्षकांना सुद्धा ती अटॅचमेंट निर्माण होत नाही. कारण अनेक आज आपण सगळेजण स्वतःचा विश हा इथला दवाखाना सोडून देऊ, आपण आपल्या लेकरांना जो ज्या पद्धतीने आपण दोघांनी त्याग केला, खरोखरच आपण त्या गोष्टीचा विचार सगळ्यांनी करावा. आणि वैयक्तिक मत म्हणते, जास्त डॉक्टर साहेबांनी, पुंडे डॉक्टरांनी बरंच काही विषय सांगितले. जोपर्यंत आपल्याला समाजाला समृद्ध करायचं असेल, विचारवंत करायचं असेल, आचारवंत करायचं असेल, तर सगळ्यात आधी आपण यंग जनरेशनला सुधारण्यासाठी त्यांच्यावर जास्तीत जास्त हिंदू संस्कृतीचे संस्कार, धर्माची शिकवण, कारण सगळी शिकवण हे करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि एवढं सगळं करूनही पुंडे डॉक्टरांच्या म्हणण्यामध्ये एक गोष्ट मला सुंदर अशी छान वाटली, तर विचारानं आणि आचारानं समाजासोबत तुम्ही बांधिलकी राहा. आईवडिलांसमोर कसं बसावं, आईवडिलांना कसं बोलावं, हे सगळ्यात आधी जोपर्यंत पालकांना हे अत्यंत आवश्यक आहे. आणि जोपर्यंत लेकरं विचारवंत आचारवंत नाही तोपर्यंत समाज हा उन्नत आणि प्रगतशील होणार नाही. समाजामध्ये हजारो डॉक्टर निर्माण करून, हजारो इंजिनियर करून, हजारो काही करून, पण त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट अशी की तो जोपर्यंत विचारवंत डॉक्टर इंजिनियर होणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये काही समाधान नाही. आणि ह्या सगळ्या कार्याची पूर्तता म्हणून ज्यावेळेस वरुण राजाचं आगमन होत असते, यज्ञामध्ये असो किंवा एखादा सप्ताह असो, हे कार्य पूर्ण होत असते. हे आध्यात्मिक जीवनामध्ये आम्ही सगळे महाराज लोक म्हणत असतो. त्यामुळे आज डॉक्टर साहेबांचं कार्य पूर्ण झालेलं आहे आणि हेच शुभ आशीर्वाद देऊन मी माझ्या शब्दांना या ठिकाणी दोन शब्द थांबवत आहे.
धन्यवाद महाराज. यानंतर.
परम.